आमदार संतोष बांगर विविध कारणामुळे प्रसिद्धी झोतात असतात. आता संतोष बांगर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत केलेलं विधान चर्चेत आलं आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर मी भर चौकात फाशी घेईल, असं वक्तव्य बांगर यांनी केलं. संतोष बांगर म्हणाले, अपात्रता आणि शिवसेनेचा निकाल आमच्या बाजूने लागणार हे छातीठोकपणे सांगितलं होतं. तसेच छातीठोकपणे सांगतो की एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होतील. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर मी भर चौकात फाशी घेईन, असं वक्तव्य केलं होतं. आता या वक्तव्यावर ठाकरेंच्या नेत्या अयोध्या पौळ यांनी बांगरांची थट्टा उडवली आहे. माझ्या गद्दार दादुड्या, तू फाशी घे, मी तुला दोरी आणून देते, दोन खांब आणून देते, असं म्हणत अयोध्या पौळ यांनी बांगरांची खिल्ली उडवली.
माझा गद्दार दादुड्या म्हणतो की दोन हजार चोवीस ला जर नरेंद्रभाई मोदी पुन्हा जर पंतप्रधान नाही झाले तर मी भर चौकात फाशी घेतो. दादुड्या, तू फक्त चॅलेंजेस करतोस. आधी मिशीचं चॅलेंज केलं तर ते पूर्ण केला नाहीस आणि आता यावेळेला नक्की चॅलेंज पूर्ण कर बरं. आता त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भर चौकात कुठेही झाड नाहीये. जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, विनायक दादा, जीडी मुळे काका, मुंदडा काका, वसीम भाई, गोपू पाटील, संतोष ठाकरे दादा, आता तुम्ही सगळ्यांनी मिळून एक टीम वर्क करायचं आहे. भर चौकामध्ये कुठेतरी लोखंडाचा मोठा बांबू लावायचा आहे आणि त्याला माझ्या दादाला लटकवण्यासाठी जे जे काय सगळं साहित्य लागेल ते सगळं पूर्ण प्रोव्हाइड करायचं. कारण तर नरेंद्रजी मोदी पंतप्रधान तर सोडाच, पण माझा दादुड्या साधा सरपंच सुद्धा होऊन येऊ शकत नाही. तिथला आमदार, खासदार सगळे हे पडणार आहेत आणि आपल्या सगळ्यांचा हा भगवा झेंडा तिथे फडकणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना टीमवर्क करायचं आहे. काय ना गद्दार दादुड्या, तू फक्त चॅलेंजेस करू शकतोस, तू फक्त बोलू शकतोस, तू दुसरं काहीच करू शकत नाहीस. त्यामुळे तुझी जी जे तुम तुझं जे चाटुगिरी आहे ना तर ती अशीच चालू ठेव. आणि दादुड्या, तू जे हे फाशी घेण्याचं जे चॅलेंज केलंस ना तर ते नक्की पूर्ण कर बरं. तुला काही लागलं तर मला सांग, मी आणि हिंगोली जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी तुला ते नक्की प्रोव्हाइड करू. दादुड्या, तुझ्याकडे काही महिनेच राहिले आहेत, मस्त खाऊन पिऊन टामटूम मस्त एन्जॉय कर. काळजी घे बरं सहा महिन्यासाठी स्वतःची.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर संतोष बांगर खरंच फाशी घेईल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.